नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आले सकाळचे 4:30 आणि माझा इकडे पूजेचा ताट वगैरे रेडी झालेला आहे. तर तुळशीची पूजा वगैरे करून घेतली, दिवा लावून दिला आणि 4:30 म्हणजे मी आज उठली होती 3, 3:30ला उठली होती. त्यानंतर अंगणात झाडू वगैरे मारून घेतला, मग आंघोळ वगैरे केली, मग मंदिरात जायची मी तयारी वगैरे केली, म्हणजे ताट वगैरे रेडी केला. मग मी तुम्हाला जसं बोलली होती ना, मी, दिव्या आणि माझ्या अजून एक जाऊबाई आहेत, आम्ही तिघंजण जातो मंदिरात. आणि मी आत्ता रिटर्न आली होती, म्हणजे आत्ता आले 7 आणि ईशू उठली. त्यानंतर मी जेव्हा मंदिरात जाते तेव्हा मी शूट वगैरे काही करत नाही, कारण खूप लवकर जातो आम्ही आणि पटकन शूट करून घरी पण यावं लागतं, कारण ईशूचा पण टाईम चेंज झालेला आहे. परत निव्या पण 7:30ला जाते स्कूलला, ईशू 8ला जाते, निव्या 7:30ला जाते. परत मनूची जी बहीण आहे तेजू, ती 6:30ला जाते. म्हणून आम्हाला तिकडनं पूजा वगैरे करून लवकर रिटर्न घरी यावं लागतं, म्हणजे मुलींचा टिफिन वगैरे करायचं असतं, म्हणून आम्ही एवढा लवकर जातो आहे मंदिरात सध्या. म्हणजे त्यांचं सुट्टी राहिली की त्या दिवशी थोडंसं निवांत जाऊ, पण आता थोडंसं लवकर जातो आहे. त्यानंतर घरी आली, ईशूचा टिफिन रेडी केला. तिला आज बनवली ती म्हणजे मुगाची उसळ आणि पोळ्या. तर टिफिन वगैरे रेडी करून घेतला आणि 15-20 मिनटं बाकी होते, तर ईशूला पण इकडे रेडी करते. तिच्या पोळ्या वगैरे टाकून झाल्या होत्या, आता सॉक्स वगैरे टाकते आणि ती रेडी झाली की मग एकदा तर टेन्शन नाही, कारण बस आहे तर 8 वाजून 5 मिनिटांनी येऊनच जाते, म्हणून पटकन रेडी करावं लागतं. मग ती रेडी वगैरे झाली, तिला दूध वगैरे द्यायला दिलं आणि त्यानंतर मी तिचा टिफिन पण पॅक केला. तर मुगाची उसळ, पोळ्या आणि त्यासोबत तिला थोडंसं क्रीम बिस्किट वगैरे देऊन देते मी. तर ते पॅक केलं, बॉटल वगैरे पाण्याची भरली, टिफिन वगैरे पॅक केला आणि तिच्याजवळ दिला. आणि ती अजून म्हणजे थोडासा टाईम होता ना, म्हणून ती रिलॅक्स तारक मेहता बघत होती आणि तिचं मस्त चालू होतं निवांत, कारण तिला आणि मला म्हणजे जयूला पण आवडतं, पण तिला आणि मला जास्तच तारक मेहता आवडतं. मी तर जेवायच्या वेळेस पण काही वेळेस बघते, असं दुसरं बघण्यापेक्षा तारक मेहता बघते. जर लाईट नसली की मोबाईलवर पण बघते, कारण मला पण खूप आवडतं तारक मेहता आणि तिला पण आवडतं, म्हणजे आम्हा दोघांनाच आवडतं. तर आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बोलली की तिचं थोडंसं निवांत चालू आहे. तर I card वगैरे बाकी होतं टाकायचं, तर I card वगैरे टाकलं आणि ईशू गेली स्कूल. ईशू जोपर्यंत जातो तोपर्यंत मी पूजा वगैरे करत नाही, कारण मी मंदिरातनं आली ना की लगेच तिचा टिफिन करायला घेते, कारण उशीर होऊन जातो म्हणून. आणि आज परत जयू पण नव्हती, कारण जयू गेली होती प्रतापपूरला. तर त्या काल संध्याकाळी गेली बाबांना भेटण्यासाठी आणि आज दुपारी येऊन जाईल ती. तर रात्रभर थांबली. तर इकडे पूजा वगैरे करून झाली माझी आणि आरती वगैरे केली, मग मी स्वयंपाक वगैरे केला.
आणि किचन वगैरे क्लीन करून घेतला मी. त्यानंतर ब्लॉगच शूट केला नाही, कारण एवढ्या लवकर उठते म्हणून थोडंसं रिलॅक्स पण झाली. आणि नंतर आत्ता वाजलं 1. रेवा, जयू आणि भाऊ ते आले होते 1 वाजता, 12:30 वाजता आले. त्यानंतर रेवा मॅडमचा थोडासा ब्लॉग घेतला. मग मी डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग घेते. आता इशूताईचा डान्स पण चालू आहे आणि तिचं फ्रेश वगैरे झाली, ती स्कूलमधून आली, थोडंसं जेवण वगैरे केलं आणि फ्रेश झाली. मग माझ्यासोबत थोडीशी मस्ती केली. आणि तिचा टाईम असतो की ती एखाद्या वेळेस दुपारी पण मग जास्त मस्तीच्या मूडमध्ये असते आणि रोज रात्री तर असतेच ती, पण दुपारी थोडीशी जास्तच असते. तर आज पण थोडीशी जास्त हे डान्स वगैरे करत होती, सो चालू होतं तिचं तिचं. आणि त्या मग गप्पा पण चालू होत्या, कारण स्कूलमध्ये काय होतं, कोणती फ्रेंड काय केलं, सगळं A to Z घरी येऊन ती मला सांगते, सगळं शेअर करते ती माझ्यासोबत. आणि आत्ता पण आहेत ना, तिच्या त्याच गप्पा चालू होत्या. तर आता ईशूने डान्स केला, तुम्ही बघितला आणि तुम्ही ती आहे तर गपचूप क्लिप घेतलेली आहे, तिचं अजिबात लक्ष नव्हतं म्हणून तिचं रिॲक्शन पण रिअल आलेलं आहे. आणि त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि इकडे इशूताई झाली रेडी. ती जाते आता बड्डे पार्टीला. तर तिच्या फ्रेंडचीच आहे बड्डे पार्टी, तिकडे जात आहे सौम्या, सौम्या दिदी, मनू, ईशू, त्रिशा गेली गावाला. तुम्हाला बोलली मी तिच्या मामाचं लग्न, तिकडे गेलेली. आणि दीदी जाते म्हणून Rewa मॅडम दीदी कशी रेडी होते, काय करते, कुठं जाते, सगळ्या तिच्या म्हणजे गंमत बघायचं चालू होतं. आणि आता एकदम मस्त तिची तिची एकटी खेळते. आम्ही समोर असलो की तिला असं म्हणजे फक्त एकटं नको, कोणी मी असो आई असो राहिलो ना तर मस्त खेळते ती. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.